आणखी एक महत्त्वाची बातमी, नगर विकास विभागाकडून सायनचा दोन एकर भूखंड विश्व हिंदू परिषदेला भाडे तत्वावर देण्यात येणार आहे. दरम्यान भूखंड भाडेपट्ट्यावर देण्याचा शासन निर्णय आता जारी करण्यात आलाय. विश्व हिंदू परिषदेला भूखंड देण्याचा शासन निर्णय तीन दिवसांपूर्वीच जारी झालाय. वैद्यकीय शिक्षण या कामांसाठी या भूखंडाचा वापर होणार आहे. शिवाय भूखंडासाठी एक रकमी नऊ कोटी सात लाखांचा प्रीमियम दरवर्षी दहा हजार एकशे शहाऐंशी रुपये भाडं आकारलं जाणार आहे. एक महत्त्वाची बातमी, इंडिगो कंपनीनं रद्द केलेल्या आणि विलंब झालेल्या विमानांच्या तिकिटाचा परतावा देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आतापर्यंत सहाशे दहा कोटी रुपयांचा परतावा देण्यात आलाय. तर प्रवाशांच्या तीन हजारांहून अधिक बॅग्स देण्यात आल्याचं सुद्धा केंद्र सरकारनं सांगितलंय. इंडिगो कंपनीकडूनच रविवारी एक हजारांचं सहाशे पन्नास विमान उड्डाणं करण्यात आली असून ही परिस्थिती आता हळूहळू पूर्वपदावर येते. दरम्यान इंडिगो विस्कळीत प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होतीये. इंडिगो गोंधळ प्रकरणात सुप्रीम कोर्टात ही सुनावणी पार पडणार आहे. नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झाल्याचं या याचिकेत नमूद करण्यात आलंय. आणि आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. शिंदेंची शिवसेना बीएमसी निवडणुकीत नव्वद ते शंभर जागांसाठी आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लवकरच शिंदेंची शिवसेना शंभर जागांचा हा प्रस्ताव ठेवणार आहे. शिंदेंची शिवसेना भाजपकडे शंभर जागांचा प्रस्ताव ठेवणार असल्याची ही माहिती सूत्रांनी दिली आहे. तर आज Mahayuti च्या प्रमुख नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. यामध्ये हा प्रस्ताव ठेवला जाऊ शकतो. डोंबिवलीतनं बातमी आहे. डोंबिवलीमधील अभिजित थरवळांच्या प्रवेशाला भाजपकडून स्थगिती देण्यात आली आहे. भाजपात झालेल्या पक्षप्रवेशाला तुर्तास ही स्थगिती मिळाली आहे. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. अभिजित थरवळ हे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते सदानंद थरवळांचे चिरंजीव आहेत. दरम्यान काल डोंबिवलीतल्या कार्यक्रमात eknath Shinde आणि रवींद्र चव्हाण हे एकाच मंचावर होते. मात्र शिंदे ज्यावेळी चव्हाणांशी बोलत होते त्यावेळी त्यांची देहबोली आक्रमक पाहायला मिळाली. आता बातमी नाशिकमधून आहे. तपोवन वृक्षतोड आंदोलन प्रकरणी आज आंदोलकांशी चर्चा होणार आहे. महापालिका प्रशासनाचे अधिकारी या आंदोलकांशी चर्चा करणार आहेत. आजच्या या चर्चेनंतर आंदोलकांसंदर्भात आणि एकूणच आंदोलनाबाबत पुढची दिशा ठरणार आहे. झाडं तोडण्याच्या निर्णयाविरोधात पर्यावरण प्रेमींसह नाशिककर आता आक्रमक झालेत. नाशिकमधून जाऊयात गडचिरोलीमध्ये. गडचिरोलीच्या मुलचेरा या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविकेनं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. दरम्यान पोलीस किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आता या प्रकरणाची कोणतीही अद्याप दखल घेतली गेलेली नाहीये.
बेळगावात आज होणारा Maharashtra एकीकरण समितीच्या मेळाव्याला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. बेळगावमध्ये कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होणार आहे. हिवाळी अधिवेशनाला विरोध करण्यासाठी Maharashtra एकीकरण समितीकडून बेळगावमध्ये मेळावा घेतला जातो.
जळगावमध्ये जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागामध्ये टेंडरमध्ये शंभर कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. ठाकरेंच्या सेनेचे रमेश पाटील यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. शंभर कोटींच्या भ्रष्टाचाराचे पुरावे असल्याचाही रमेश पाटलांचा दावा आहे. निधी असताना सुद्धा कमिशन टक्केवारीसाठी पेमेंट रोखल्याचाही आरोप करण्यात आलाय. अधिकाऱ्यांनी दबावामध्ये मुलींवर खोटा गुन्हा दाखल केला असं रमेश पाटलांनी म्हटलंय.
ह्या जिल्हा परिषदमध्ये लोकल बॉडी नसल्या कारणामुळे प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे, प्रचंड अनियमितता चालू आहे. तिथे कोणाच्याच ताब्यात कोणीच नाही, कोणीच त्याचा अधिकारी नाही आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की पाणी पुरवठा योजना जळगाव जिल्हा परिषदमध्ये शंभर कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. या संदर्भात मला कोणीही विचारणा केली तर मी त्याचे कागदपत्र द्यायला तयार.
महत्वाची बातमी, चाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पुरवणी मागण्या मांडणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. हिवाळी अधिवेशनात आज अर्थ मंत्रालय पुरवणी मागण्या सादर करणार आहे. मार्च महिन्यापर्यंत खर्चाची ही तरतूद यामध्ये करण्यात येणार आहे.